दिव्यरूप चक्षु कैशापरी झाला, ठसा हा उमटला कवणापरी. चहू देहाचा वर्ण अवर्ण देखिले, विश्व म्या पाहिले तयामध्ये. ज्ञानदेव म्हणे सर्वाचे जे मूळ, स्वभावी केवळ शुद्ध रूप. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग, त्यातला 11 क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर माऊलीने केलेलं ज्ञानेश्वरीतलं 45व्या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. बलम बलवतां चाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. हे अर्जुना, बलवंतांचं बल मी आहे. भूतांच्या ठिकाणी निर्माण होणारा काम जो की आसक्ती विरहित आहे तो काम सुद्धा मीच आहे. फक्त तो काम धर्माधिष्ठित असावा, केवळ प्रजाजनन वाढविण्यासाठी तो उपयुक्त असावा. इंद्रियांची त्या ठिकाणी तृप्ती होण्याचा तो उद्देश नसावा. अशा प्रकारचा शुद्ध काम असेल तर तो कामही भगवंत म्हणतात मीच आहे. बळाचा उपयोग आक्रमणासाठी करायला नको महाराज. भगवंताने दिलेली ती एक शक्ती आहे, त्याचा उपयोग संरक्षणासाठी करायला पाहिजे. दुर्बळांना अभय वाटावं अशा प्रकारचं आम्हाला प्रदान केलेल्या बळाचा उपयोग व्हावा, त्यासाठीच भगवंतांनी हे बळ दिलेलं असतं. कारण प्रत्येक दुर्बळाच्या ठिकाणी मदतीला भगवंत स्वतः धावून जाऊ शकत नाही. बलवानाकडे सोपवलेलं ते कार्य असतं की अन्याय जिथं झालेला असेल आणि अन्यायाची दाद मागण्याचं सामर्थ्य जर त्या जीवात्म्यामध्ये नसेल तर त्या ठिकाणी बलवानानं त्याच्या बाजूनं उभं राहावं. धर्मतत्वानुसार काम जीवन असावं, इंद्रिय तृप्तीसाठी त्याचा वापर केलेला नसावा किंवा इंद्रिय तृप्तीचा उद्देश त्या ठिकाणी नसावा. त्यात आसक्ती अजिबात असता कामा नये.
अपत्यप्राप्तीसाठी तो काम असावा आणि नंतर त्याच्यावर धर्माधिष्ठित तत्वांचा संस्कार घडावा. प्रत्येकाला लक्ष्मण रेषा घालून दिली आहे, त्या रेषेमध्ये, त्या मर्यादेमध्ये, त्या धर्मतत्वाच्या नुसार काम उत्पन्न व्हावा आणि कामाची पूर्तता व्हावी. आणि उत्पन्न झालेल्या प्रजाजनावर, आपल्या अपत्यावर माता पित्यांनी संस्कार घडवावं ही त्यांची जबाबदारी आहे महाराज. आणि अशा पद्धतीनं जेव्हा त्या कामाची पूर्तता होते, पूर्ण सुसंस्कृत अशी पिढी पुढची निर्माण होते, त्यावेळेस जो निर्माण झालेला काम होता, भगवंत म्हणतात तो कामही मीच आहे. बलम बलवतां चाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. आणि यावरच भाष्य करताना माऊली 45 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की बळिया माझी बळ ते मी जाणे अढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. बळवंतामध्ये, बलवानात जे अढळ बळ आहे, त्याच्या अंगी दिलेली जी शक्ती आहे ती शक्ती निसंशयपणे मीच आहे, भगवंत सांगतात. माऊलीच्या लेखणीतून भगवंताची वाणी या ठिकाणी प्रगट होते आहे की बळियांसाठी बळ, बळिया माझी बळ ते मी जाणे अढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. बुद्धिमतामध्ये बुद्धी म्हणून जी आहे ती माझीच विभूती आहे, भगवंत म्हणतात. आणि या विभूतीचा विस्तार करत असताना भगवंतांनी 10व्या अध्यायामध्ये श्लोक 10मध्ये याचं खूप छानपणे वर्णन केलेलं आहे. सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रता नमस्यन्तस्य माम भक्ता नित्ययुक्ता उपासते. बुद्धी माझ्याकडून जी प्रदान केलेली आहे त्या बुद्धीच्या द्वारा त्यानं मला जाणून घ्यावं, तेषां नित्ययुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगम तम येन मामुपयांती ते. त्यांना मी बुद्धियोग प्राप्त करून देतो. म्हणजे त्या बुद्धीद्वारा काय करायचं तर भगवंताच्या स्वरूपाला जाणून घ्यावं. ते स्वरूप जाणण्याकरता जर त्या बुद्धीचा वापर होत असेल तर भगवंत म्हणतात ती बुद्धीसुद्धा मीच आहे. 10व्या अध्यायामध्ये 10व्या श्लोकामध्ये असं स्पष्ट भगवंतांनी विभूती योगामध्ये सांगितलेलं आहे. आणि माऊली तेच माऊलीच्या लेखणीतून भगवंत बोलत आहेत की बळिया माझी बळ ते मी जाणे अढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.